तर बघताय मित्रांनो, ही आहे बजाजची ॲव्हेंजर. ही जी परवा क्लच प्लेटचं काम केलं होतं, मुंबईतून गाडी आली आणि आता राजापूरलाच गाडी चालली आहे. तर ही जी क्लच कव्हर पॅकिंग नीट न बसल्यामुळे पूर्णपणे आता इंजिन लॉक होण्याची परिस्थिती झाली होती, कारण का गाडीच्या इंजिनमध्ये अजिबात ऑइल नव्हतं. आणि आता जवळपास मुंबईपासून ते चिपळूणपर्यंत गाडी अशीच चालली आहे. पण आता इथे आल्यानंतर अजिबात गाडीत ऑइल नव्हतं. आता आपण टाकलेलं तेव्हा बघितलेलं तर पॅकिंग आहे ओके, पण पॅकिंग नीट न बसल्यामुळे ऑइल लिकेज होत होतं. तर आता आम्ही ट्राय करत होतो, आम्हाला वाटलं की पॅकिंग फाटली असेल किंवा कुठेतरी कट वगैरे झाले असेल म्हणून लिकेज होतंय, पण तसं काही नाही, पॅकिंग ओके आहे. फक्त थोडी इथे नीट न बसल्यामुळे या ठिकाणी बघता इथे या ठिकाणी नीट न बसल्यामुळे इथून सगळं ऑइल बाहेर पडून जात होतं. आणि आता मी काहीतरी जुगाड करणार होतो, आपला जो पॅकिंगचा जो कागद असतो तो आता अशा प्रकारे तो बसवणार होतो, पण आता ही पॅकिंग आहे ओके. आता हिला जरा नीट बसवायचा प्रयत्न करूया. चला तर मित्रांनो, आता पूर्णपणे आता लिकेज थांबलंय, इथलं पण आणि खालचं पण. एका छोट्याशा चुकीमुळे इंजिन खर्च आला असता, पूर्ण इंजिन लॉक झालं असतं लॉंग रूटमध्ये, आणि किती खर्चाला कारण झालं असतं. एवढीशी पॅकिंग 80 रुपयाची किंवा 70 रुपयाची पॅकिंग किती मोठ्या खर्चाला भाग पडली असती. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीच्या कामात पण खूप सतर्कता लक्षपूर्वक काम करणं गरजेचं आहे, त्यावरून समजतंय. चल चल जा सावकाश. ओके.